आई तुझ्या ग चरणी आभाळ आणि धरणी, येऊनी विसावलं देवादिकांचं संकट, जाय ग हरुनी आंबे तुझ्याच कृपेमुळं. तर मंडळी, आदिमाया शक्तीने देवतांचे संरक्षण केले, त्यामुळेच मंडळी कुलदेवी हे तुमचं संरक्षण नक्की करणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, आपल्या घरात जागृत अवस्थेमध्ये आहे का, कुलदेवी कुलदैवत हे कसं ओळखायचं आणि हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी आम्हाला कमेंट म्हणून तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावानं आम्हाला कमेंट जरूर करा. तर तुम्ही पाहत आहात Marathi history and bhatkanti channel. तर सगळ्यात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे पाहूया. जी आपल्या कुळाचं संरक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो. जसं की आई तुळजाभवानी, आई मोहटा देवी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी बदलत असते. तर ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, शेवटच्या श्वासापर्यंत तिचं संरक्षण करते त्या मुलाचं, त्याचप्रमाणे त्या कुळाची देवी कुलदेवी त्या कुळातल्या घराण्याचे संरक्षण करते, सांभाळते. तर कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. लोकांचं ऐकू नका, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेली असते. कारण कुलदेवी हे स्वतः स्वयंभू असते, सिद्ध रूप असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात आणि जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतो. हे एक पहिले लक्षण आहे. त्या घरात अजिबात शांतता नसते. संतान सुख प्राप्ती करण्यासाठी अनेक अडचणी येतात. अशा अनेक समस्या त्या घरामध्ये. तर अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. जेव्हा कुलदेवीचा वार असतो त्यावेळी आवर्जून सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे निरंजन वगैरे, भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून द्या, श्रद्धेने देवीला नैवेद्य द्या, दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडू देऊ नका. नामस्मरण करा. आणि जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आजी आजोबा वडील आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तशाच प्रकारे कुलदेवी तुमचा सांभाळ नक्की करेल. आपण वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेलं पाहिजे. प्रत्येकाने घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मुलं बाळं घेऊन त्या ठिकाणी जायचं, देवीचा आशीर्वाद घ्यायचा, ओटी भरायची आणि नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचं मनापासून अगदी. तर मंडळी, तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील.
जशी सावली आपल्याबरोबर असते तसा देवीचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असतो. तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, ही कुलदेवीची शक्ती तुमचे रक्षण करेल. तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला, देवी तुम्हाला वाचवेल, त्या प्रसंगातून तुमचं रक्षण करेल. मंडळी, त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश त्या ठिकाणी ठेवायचा. आपल्या घरात वर्षभरात जे जे आपण कार्य करू, मंगल कार्य काहीही असो, लग्न असो, गाडी घेऊ, घर बांधू, त्यावेळेला देवीला अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच कामाला सुरुवात करायची. जसं की तुमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर जेजुरीला एकदा तरी जा आणि भंडारा उधळून द्या. आकाशात उंच एळकोट एळकोट जय मल्हार म्हणा, वाऱ्यासारखी संकटं निघून जातील. काही लक्षणं अशी असतात की त्यावरून कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का, कुलदेवीचा वास तुमच्या घरात आहे का. ज्या घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावर खुश असते, त्या घरात कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्ती कोणतेही काम हातात घेतलं तर पूर्ण होते, ते काम तडीस जाते, यश मिळते. ज्यांना कामात अडचणी येतात, ज्या घरात म्हणजे कितीही छोटं साधं काम असलं ना तरी अनेक अडचणी निर्माण होतात. म्हणजे नकटीच्या लग्नाला 12 विघ्न अशी अवस्था होते. त्यावरून तुम्ही समजून जायचं की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे, तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवतेच्या ठिकाणी जा. मूळ तुमचं ठिकाण देवीचं आहे तिथे ओटी भरा. त्या ठिकाणी नवरात्रीमध्ये असू द्या, आता देवीच्या यात्रा आल्यात, नक्की जा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरा आणि नतमस्तक व्हा त्या ठिकाणी देवीच्या पायाशी. आणि विशेष म्हणजे देवीचा जो वार आहे, तुमची देवी काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा मल्हारी मार्तंड असेल तर रविवार असतो. तर असा तुमच्या देवीचा जो वार आहे त्या वाराचा जो उपवास आहे तो घरातील एक व्यक्तीने तरी तो उपवास करायचा. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीवर सदैव राहील. तर दुसरं लक्षण पाहणार आहोत, देव तुमच्या घरात आहे का. ज्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्ट जी आहे ती एकमेकांना विचारून करतात, त्या घरामध्ये गृहकलह म्हणजे भांडणे अजिबात होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, आदराची वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाहीत. ज्या घरातील मुलं ही आज्ञाधारक असतात, त्या घरातील करती व्यक्ती म्हणजे मोठी व्यक्ती ज्या वेळेला मोठा निर्णय घेतो तेव्हा सगळ्यांचा विचार करून निर्णय घेतो. त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. हे लक्षण आहे त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावर प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद आहे. कारण त्या घरातील व्यक्ती त्या कुलदैवतेची सेवा करत असतात मनापासून, म्हणून तिसरं लक्षण पाहणार आहोत, देवी तुमच्या घरात आहे का, देवीचा वास तुमच्या घरात आहे का. तिसरं लक्षण आहे, ज्या घरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबरा ओलांडून आत पाऊल टाकला की सगळं घर अगदी सुगंधी वाटतं, जसं की अगरबत्ती लावली आहे किंवा अत्तर मारले असं आपल्याला वाटतं, तेव्हा समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा वास आहे तुमच्या घरात. परंतु काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार, घरी गेल्यावर माझी बायको माझ्यासोबत भांडणार, माझा भाऊ माझ्यासोबत भांडणार, अशी वैतागलेली कित्येक लोक आपण पाहतो. तर घर हे शांततेसाठी असतं असं जर आपल्याला वाटलं तर तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, तुमचं काहीतरी चुकत आहे हे निश्चित. चौथं लक्षण पाहणार आहोत, देवी तुमच्या घरात आहे का नाही. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाहीत, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही, तर त्या घरात कुलदेवीचा वास आहे निश्चित समजून जावे. परंतु काही घरात आपण पाहतो की मुलं बाळ होत नाहीत, नवस करावा लागतो, कुठल्याही शारीरिक अडचणी नसताना तरीसुद्धा मूलबाळ होत नाहीत, तर त्या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकतं हे निश्चित. पाचवं लक्षण पाहणार आहोत आपण, देवी आपल्या घरात आहे किंवा नाही, देवीचा वास आपल्या घरात आहे की नाही. तर बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे त्या घरात, ज्या घरात कुलदेवीचा वास आहे त्या घरात, कारण कुलदेवी किंवा कुलदैवत तुमचं असो, त्याचा वास, त्याची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते, उंबऱ्याजवळ. कुणीही करणीबाधा करण्याचा प्रयत्न केला, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तर त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी आडवी येते, अडवते, वाईट शक्तीला नाही घरात येऊ देत. एवढी ताकद तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदैवताची आहे. कुठलेही कुलदैवत तुमचं असू द्या, एवढी ताकद आहे बघा. जीवनामध्ये कधीही विसरू नका, सेवा करा. जर कुलमातेची सेवा केली, कुलदैवताची सेवा केली, तुमच्या घरामध्ये यश प्राप्त होईल, सगळ्यांना मन प्रसन्न होऊन जाईल, शेती चांगली पिकेल, पिठात पीठ पुरेल, मिठात मीठ पुरेल, तेलात तेल पुरेल, म्हणजे बरकत येईल तुमच्या घरात. कुलदेवतेची सेवा मनापासून करा. आणि सहावं लक्षण आपण पाहणार आहोत की जर देवी आपल्यावर नाराज असेल, देवी सुद्धा सांगते बघा, कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करवून घ्यायचं असेल, कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात येते आणि स्वप्नात येऊन देवीच्या ज्या काही इच्छा आहे त्या आपल्याकडून जे काही आपल्याकडून चुकलं असेल तर देवी संकेत देते, स्वप्नात येऊन सांगते. आपल्या घरातील आजी आजोबा पणजोबा ज्येष्ठ व्यक्तीकडून आपण ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली, देवीने मला हे करायला सांगितले, देवीने मला पोशाख करायला सांगितलेला आहे, देवीने मला ओटी भरायला सांगितली आहे, देवीने मला बोलवले, अशी बघा जुनी लोकं आपली जाणकार सांगतात. हे सत्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात जे काही कार्य करा, लग्न असू द्या, त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या देवीसमोर नेऊन ठेवा, कुलदेवतेसमोर, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घर असू द्या, काही असू द्या, मूळ सुरुवात, मूळ ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. या ठिकाणी इतिहासाचा, रामायणाचा दाखला आहे. प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकरांची पूजा करत होते. ज्या वेळेला रावणाबरोबर युद्धाला निघाले त्यावेळेला समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्रांनी शिवलिंग तयार केलं वाळूपासून, शिवलिंगाची पूजा केली आणि मगच पाऊल युद्धासाठी टाकलं. लक्षात घ्या, भगवान प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार मानवाच्या रूपामध्ये असताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला धर्माप्रमाणे कराव्या लागतात. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून तुमची कुलदेवी जी आहे, कुलदैवत आहे, त्या नावाने आम्हाला कमेंट नक्की करा. धन्यवाद.